राष्ट्रवादी एकत्रित करण्याच्या हालचाली वाढल्यात, मात्र एकत्र येण्याचा निर्णय अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी पुढाकार घेऊन घ्यावा, असं राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते उमेश पाटील यांनी म्हटलंय.
शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या संदर्भाने off the record Umesh Patil यांनी वक्तव्य केलंय. कार्यकर्त्यांकरता ही स्वागतार्ह बाब आहे, मात्र पवार साहेबांच्या म्हणण्यानुसार आत्ताच्या जनरेशनमधील महत्त्वाचे असणारे अजितदादा आणि सुप्रियाताई यांनी पुढाकार घेऊन हा निर्णय घ्यायचा आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये बऱ्याच लोकांना आपले इगो बाजूला ठेवावे लागतील. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या कार्यकर्त्यांना माहिती नसतात, त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्या या कार्यकर्त्यांच्या भावना असतात. या एकत्र येण्याला काही अडचण नाही, मात्र ज्या अडचणी आहेत त्या काही नेत्यांनी स्वतःच निर्माण करून ठेवलेल्या आहेत. त्या जर बाजूला ठेवल्या तर ही बाब शक्य असून महाराष्ट्राच्या दृष्टीने चांगलीच असून स्वागतार्ह आहे, असेही उमेश पाटील म्हणालेत.
आदरणीय पवार साहेबांनी ऑफ the record दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याच्या संदर्भानं काही वक्तव्य केल्याचं समजलं. खरं तर ही स्वागतार्ह बाब आहे कार्यकर्त्यांच्या करिता, परंतु यामध्ये पवार साहेब म्हटले तसं अजितदादा आणि सुप्रियाताई या आताच्या जनरेशन मधल्या महत्वाच्या नेत्यांनी या संदर्भामध्ये पुढाकार घेऊन निर्णय घ्यायला पाहिजे आहे असं त्यांनी मत व्यक्त केलं. कार्यकर्त्यांची तशीच भावना आहे, परंतु याच्यामध्ये काही लोकांना आपले इगो थोडेसे बाजूला ठेवावे लागतील आणि बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या कार्यकर्त्यांच्या पर्यंत माहिती नसतात आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या ह्या नॅचरल भावना असतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित याव्यात. त्या एकत्र येण्याला खरं तर काहीच अडचण नाही, परंतु ज्या काही अडचणी आहेत त्या काही नेत्यांनी स्वतःच निर्माण करून ठेवलेल्या आहेत. त्या जर थोड्या बाजूला ठेवल्या तर ही बाब शक्य आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने ती चांगलीच आहे, स्वागतार्ह आहे.